नमस्कार, मी हुमायून नदाफ. आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
कुमार शाळेमध्ये सीसीटीव्हीचे उद्घाटन आणि विद्यार्थ्यांचा सत्कार. रांगोळी प्रतिनिधी, तालुका हातकणंगले. रांगोळी येथील जिल्हा परिषद कोल्हापूर अंतर्गत कुमार विद्या मंदिर रांगोळी या शाळेत सुरक्षा आणि शैक्षणिक वातावरण अधिक चांगले करण्यासाठी सी सी टी व्ही कॅमेरे बसवण्यात आले आहे. या सी सी टी व्ही यंत्रणेचे उद्घाटन नुकतेच उत्साहात संपन्न झाले. उद्घाटन समारंभाला प्रमुख पाहुणे म्हणून लोकनियुक्त सरपंच संगीता नरदे, केंद्र प्रमुख भारत पाटील, शिक्षण सभापती किरण कमते, ग्रामपंचायत सदस्य हुमायून मुल्लानी, माजी उपसरपंच अनिल जंगले, पत्रकार रणजित देवणे, सामाजिक कार्यकर्ते कुबेर कांबळे, मुख्याध्यापक श्रीकांत कांबळे तसेच मायावती सोनटक्के, शुभांगी आळंदे, गोपीनाथ कांबळे, अनिल पवार उपस्थित होते. यावेळी केंद्रस्तरीय, तालुकास्तरीय विविध स्पर्धांमध्ये यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कारही करण्यात आला. या उपक्रमामुळे शाळेचा शैक्षणिक दर्जा उंचावण्यास मदत होणार असून विद्यार्थ्यांमध्ये नवीन उत्साह निर्मा निर्माण झाला.